नांदेड जिल्ह्यातील मुखेड तालुक्यातील हसनाळ यासह अन्य गावावर ढगफुटी झाली आहे. ढगफुटी सदृश्य मुसळधार पाऊस झाल्यानं हसनाळ गावाला पुराच्या पाण्याचा वेढा घातलाय. या ढगफुटी दुर्घटनेत घर आणि हॉटेल जमीनदोस्त झाली आहेत. दुभती जनावरे आणि पुराच्या पाण्यात वाहून गेली आहेत. येथील नागरिकांचं जनजीवन विस्कळीत झालंय. ढगफुटी दुर्घटनेची माहिती टायगर ग्रुप संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना समजताच टायगर ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष जालिंदर भाऊ जाधव, प्रदेश अध्यक्ष तानाजी भाऊ जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली धाराशिव जिल्हा टायगर ग्रुप संघटनेचे उपाध्यक्ष सचिन भैया पवार यांनी पुढाकार घेऊन आपल्या सहकाऱ्यांना सोबत घेऊन नागरिकांना जीवनावश्यक वस्तू आणि फळे वाटप करून तेथील कुटुंबांना दिलासा दिलाय. हसनाळ, कोळनूर, भाटापूर, भेंडेगाव, भिंगोली, रावणगाव, भासवाडी, मुक्रामाबादसह गावाचा टायगर ग्रुपचे सचिव पवार यांनी दौरा करून तेथील नागरिकांना धीर दिलाय. तर येथील कुटुंबियांचे शासनाने पुनर्वसन करून तातडीने मदत द्यावी, तसेच शेतकऱ्यांच्या शेतातील पिके देखील पाण्याने वाया गेली आहेत. बंधारे फुटून माती वाहू लागली आहे. या भागातील शेतकरी हतबल झालाय. अशा नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे शासनाने तातडीने पंचनामे करून नुकसान भरपाई देऊन सहकार्य करावे, या मागणीचं निवेदन टायगर ग्रुप संघटनेचे धाराशिव जिल्हा उपाध्यक्ष सचिन भैया पवार यांनी मुखेडचे तहसीलदार यांना दिलंय. शासनाने येथील नागरिकांना आणि शेतकऱ्यांना तातडीची मदत जाहीर न केल्यास टायगर ग्रुप संघटनेच्या वतीने शासनाच्या विरोधात तीव्र आंदोलन करण्याचा इशारा सचिन भैया पवार यांनी दिलाय.
नुकतंच नांदेड जिल्ह्यातील मुखेड तालुक्यामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झाला होता. काय परिस्थिती होती आणि आपण त्या ठिकाणी भेटी दिल्यात?
तिथे आम्ही तात्काळ टायगर ग्रुपच्या माध्यमातून, सामाजिक संघटनेच्या माध्यमातून माझे गुरु आदरणीय पैलवान टायगर ग्रुप राष्ट्रीय संस्थापक जालिंदर भाऊ जाधव, तसेच माझे मार्गदर्शक आदरणीय पैलवान डॉक्टर पैलवान ता तानाजी भाऊ जाधव, टायगर ग्रुप राष्ट्रीय अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनानुसार मी टायगर ग्रुप धाराशिव जिल्हा उपाध्यक्ष सचिन भैया पवार यांच्या माध्यमातून सामाजिक काम करतो. आणि नांदेड जिल्ह्यामधील मुखेड तालुक्यामध्ये तिथे ढगफुटीचा असे एक प्रसंग झाल्यामुळे मी मला तात्काळ मला मला तिथले लोक माझ्या टायगर ग्रुपच्या मित्रांकडून मदत मला मागितल्याने मी तिथे तात्काळ तिथे मदत मागण्यासाठी मला मुलं फोन केले तिथले. मी तिथे तात्काळ मी माझ्या माझ्या माध्यमातून टायगर ग्रुपच्या माध्यमातून मी स्वतःहून इथून माझ्या टायगर ग्रुप धाराशिव जिल्ह्याच्या टीमनुसार मी तिथे पोहोच तिथे तिथेपर्यंत पोहोचलो आणि माझ्या माध्यमातून काहीतरी एक पन्नास हजार रुपयाचे किट माझ्या माध्यमातून तिथे अतिआवश्यक सेवा म्हणून त्यांना मी माझ्या माध्यमातून मदत करण्यात आले.
काय मागण्या होत्या आपण?
तिथल्या लोकांची अशी मागणी होती की तिथे लेंडी प्रकल्प, जसे आपले क बोरी आपले धरण असतो, त्या धरणानुसार ते एक प्रकल्प आहे तिथे लेंडी प्रकल्प, ते प्रकल्पानुसार तिथले बारा गावाचं नुकसान झालेलं आहे. इथं हसनाळ या गावाचे दहा ते बारा गाव सॉरी दहा ते बारा जण वाहून गेलेले आहेत.
त्या व्यक्तींच्या तिथे मूर्ती पावलेले इथं त्या व्यक्तींना आपला टायगर ग्रुप सामाजिक संघटनेच्या माध्यमातून तिथले मुखेड तालुक्याचे तहसीलदार त्यांना त्या साहेबांना आपल्या टायगर ग्रुप सामाजिक संघटनेच्या माध्यमातून निवेदन पण दिलं देण्यात आलं. आणि तिथल्या गावाचे जे बारा गावाचे नुकसान झाले त्या गावातले काही जनावरं काही असे कंडिशन की तिथले लोक राहू शकत नाही. त्या लेंडी प्रकल्पामुळे अति त्यांना माहीत होतं की आधी की त्यांना त्या गावा ते लेंडी प्रकल्पामुळे नुकसान होणार आहे त्या प्रकल्पामुळे, तरी पण त्या ल सरकारनं काय त्यांच्यावरती दुर्लक्ष केलं, तरी पण त्या लोकांना त्यांच्या पाठीमागं असं कोणी नाही म्हणून समजू नका. त्या लोकांच्या मागं टायगर ग्रुप सामाजिक संघटनेच्या माध्यमातून त्यांना पाठबळ आहे असे टायगर ग्रुप सामाजिक संघटनेच्या माध्यमातून त्यांना आवाहन करतो आणि प्रशासनाने एक आवाहन करतो की लवकरात लवकर त्यांना न्याय मिळवून द्यावे, अन्यथा आम्ही तिथे आंदोलन करू.